भारतीय संस्कृती ही वेदमूलक असून वेदज्ञानाच्या उपासनेतूनच भारत एक दिवस विश्वगुरू होईल. वेद हा भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे, असे प्रतिपादन अयोध्या श्रीराम मंदिर ट्रस्टचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांनी केले. विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय महामंत्री आणि वेदोपासक अशोक सिंघल यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित भारतमाता अशोक सिंघल वेद पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. बीएमसीसी रोडवरील दादासाहेब दरोडे सभागृहात आयोजित कार्यक्रमात दोन हजार पंचवीसचे वेद पुरस्कार प्रदान करण्यात आले. उत्कृष्ट वेद विद्यार्थी पुरस्कार हैदराबादचे श्री नोरी केदारेश्वर शर्मा, आदर्श वैदिक शिक्षक पुरस्कार चेन्नईचे श्री अनंत कृष्ण भट्ट, तर सर्वोत्कृष्ट वैदिक संस्था पुरस्कार राजमहेंद्रवरमचे दत्तात्रय वेद विद्यालयाला देण्यात आला. अनुक्रमे तीन लाख, पाच लाख आणि सात लाख रुपये प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन यांचा सन्मान करण्यात आला.
हां, परमश्रद्धेय श्री अशोकजी सिंघल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सिंघल फाउंडेशनतर्फे दरवर्षी वैदिकांना काही पुरस्कार दिले जातात. या पुरस्कारांचं नाव भारतात्मा अशोक सिंघल वेद पुरस्कार अशा प्रकारचं आहे आणि सिंघल परिवार याच्याकरता अत्यंत प्रयत्नपूर्वक संपूर्ण देशामध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीनं शोध घेऊन सर्वोत्तम छात्र कोण, सर्वोत्तम अध्यापक कोण, सर्वोत्तम वेद विद्यालय कुठलं आणि ज्यानं आपलं जीवन वेदांच्या करता समर्पित केलं आहे अशा प्रकारचा एक वैदिक विद्वान कोण, अशा प्रकारचा शोध घेऊन या शोधाला पण अगदी प्रोफेशनल पद्धतीनं दोन महिने तरी लागतात, ते सगळं करून त्यांची निवड केली जाते आणि तीन तीन पुरस्कार दिले जातात. सर्वोत्तम वैदिक विद्यार्थ्याला तीन लक्ष रुपये, सर्वोत्तम वैदिक अध्यापकाला पाच लक्ष रुपये, सर्वोत्तम वेद विद्यालयाला सात लक्ष रुपये आणि सर्वोत्तम जीवन गौरव पुरस्कार म्हणजे ज्यानं आपलं जीवन वेदांच्या करता व्यतीत केलं त्यांना पाच लक्ष रुपयांचा पुरस्कार. अशा प्रकारच्या पुरस्कारांचा मुख्य हेतू हा आहे की वैदिक विद्येला प्रतिष्ठा प्राप्त व्हावी. हा पुरस्कार गेली नऊ वर्ष दिला जातोय. सात वर्ष राजधानी दिल्लीमध्ये दिला गेला, मागल्या वर्षी अयोध्येमध्ये दिला गेला आणि यंदा हा पुण्यामध्ये दिला गेला. या पुरस्कारामध्ये आसेतु हिमाचल भारतवर्षातल्या सगळ्या वेदविद्येच्या सोबत संलग्न असलेल्या विद्यार्थ्यांचं, संस्थांचं घुसळण होतं आणि त्यातून जे यशस्वी ठरतात त्यांना हे पुरस्कार दिले जातात. द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक यांना पण हे दिले जातात, पण ती राशी कमी असते, ती उत्तेजनार्थ असते. आणि अशा प्रकारे वेदविद्येचं संरक्षण जे मान्य अशोकजींचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याकरता हा परिवार झटतो आहे, कार्य करतो आहे. सिंघल फाउंडेशनतर्फे हे पुरस्कार दिले जातात. यंदाच्या पुरस्काराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या पुरस्कारांच्या वितरणाकरता पूज्य आचार्य प्रद्युम्नजी उपस्थित झाले होते. पूज्य आचार्य प्रद्युम्नजी हे अत्यंत श्रेष्ठ वैदिक विद्वान, व्याकरणापासनं सगळ्याच वैदिक शाखांच्यामध्ये त्यांचा सगळीकडे विमुक्त संचार असतो आणि सामान्य लोकांना कळण्याच्या दृष्टीनं बोलतो. आपले पूज्य स्वामी रामदेवजी महाराज जे आहेत ते त्यांच्या तालमीत तयार झालेले आहेत. हे पूज्य रामदेवजींचे गुरु आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम अत्यंत भारदस्त झाला आणि समर्पक हातानं हे पुरस्कार वितरित करता आले, याचा मला समाधान आहे.